गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, जसं की मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओत सांगितलं की 1 जुलै ते 21 जुलैपर्यंत आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त काय काय सेवा करायची आहे. तर श्री स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला अध्याय वाचायचा आहे, म्हणजेच आपल्याला त्यांचे पारायण करायचे आहे. जसं की 7, 9, 21, 11, 108. जर तुम्हाला हेही जमत नसेल तर रोजचे 3 अध्याय, आपण तर माहितीच आहे आपल्याला की रोजची नित्यसेवामध्ये स्वामींचे 3 अध्याय आणि 11 माळी जप हा नित्यनेमाने करावा लागत असतो. परंतु <clears throat> ज्यांना कोणाला, ज्या स्वामी भक्तांना स्वामी सेवेत येऊन तुमचं आयुष्य बदलायचं आहे, अशक्यही शक्य अशी गोष्ट करायची असेल तर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण किंवा स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय हे रोजच्या रोज वाचणं खूप जरुरी आहे. तर बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत अध्यायाची काय काय फलश्रुती आहे, हे काय एवढं आपण पोटतिडकीने सांगतो आहे की रोजच्या रोज नित्यनेमाने स्वामींची 3 अध्याय आणि 11 माळी जप काच करावा म्हणून. तर त्याच्या मागे देखील सगळ्यांचे खूप सारे असे अनुभव आहेत. तर त्याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे की या अध्यायाची काय काय फलश्रुती आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा लागेल. आणि अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. <clears throat> बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत अध्यायाची काय काय फलश्रुती आहे. तर आपल्या घरामध्ये कोणतेही शुभकार्य असेल आणि आपल्याला जर ते निर्विघ्नपणे पार पडावं असं वाटत असेल तर त्यासाठी आपण <clears throat> Shri स्वामी सारामृताच्या पारायणाची सुरुवात करायला पाहिजे. संकल्पाप्रमाणे जसं की 7, 11, 21, 9 जसे तुम्हाला शक्य होतील तसे. त्यानंतर एखादा प्रवास सुखकर होण्यासाठी, त्यानंतर <clears throat> कोणतं एखादं शासकीय काम असेल ते लवकर पूर्ण व्हावं यासाठी देखील आपण हे अध्याय वाचू शकतो. त्यानंतर घरात अन्नाची कधी कमी पडणार नाही. जो कोणी नित्यनेमाने स्वामींची ही सेवा करतो, रोजचे 3 अध्याय, रोजच्या 11 माळी जप ज्या सेवेकरांच्या कधी चुकत नाही त्यांना स्वामी महाराज आयुष्यात कधीच कोणत्याच गोष्टीची कमी पडू देत नाही आणि त्यांच्या प्रत्येक प्रत्येक कार्याला यश देखील येतच असतं. तर बघा, मी तुम्हाला जसं पहिल्यांदाही म्हटलं की ज्यांना कोणाला आयुष्यात सोनं करून घ्यायचं आहे त्यांनी नक्कीच ही स्वामींची सेवा अगदी नित्य नेमाने केलीच पाहिजे, कोणत्याही फळाची अपेक्षा न करता. मी तुम्हाला साक्षात फलश्रुती सांगते आहे, म्हणजे महाराज तुम्हाला फळ देणारच. योग्य वेळ आल्याच्या नंतर महाराज आपल्याला फळ देतातच. बघा, जसं की हे अध्याय वाचल्याच्या नंतर घरात अन्नधान्याला कधीच कमी पडत नाही, बरकत राहते. गुरूंजवळ हट्ट करू नये. बघा, आपल्याला हट्ट करण्याची गरजच नाही आहे मुळात, कारण की आपल्या मनातही नसतं, आपल्याला माहिती नसतं की आपल्यासाठी काय चांगलं आहे, ते महाराजांना माहिती आहे, ते आपल्या गुरूंना माहिती आहे आणि ते ते आपल्याला देतात. म्हणून आपला हट्ट करण्याची कधी वेळच येत नाही. त्यानंतर कधीही संपत्तीचा गर्व होणार नाही, सद्गुरू प्राप्ती होईल, म्हणजे आपली योग्य सद्गुरू आपल्याला मिळेल, संबंध बाधा नाहीशी होईल, अंगी दानशूरपणा येईल. त्यानंतर संतती प्राप्त होईल, गुरुसेवा घडेल, गुरुकृपा होईल, गुरुसेवेत विघ्न कधीच येणार नाही. आता आपण म्हणतो ना, मी जर कोणतीही सेवा करायला लागले तर मला त्रास होतो, मला ही सेवा जमत नाही, तर ते आपलं एक प्रकारचं कर्म असतं, जो भोग असतो तो आपला निघून जात असतो. आणि जोपर्यंत आपल्या हातून असं काही होतं तोपर्यंत समजून घ्यायचं की आपण काहीतरी भोग भोगत आहोत, म्हणून आपल्याकडनं या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर बघा, चित्त शुद्ध होईल, गेलेले धन परत मिळेल. श्री स्वामी समर्थ या नामाचा जप इतका फलदायी आहे, दरिद्र दूर होऊन संपत्ती प्राप्त होईल. कधी होईल हे तुम्हाला देखील कळणार नाही. आपले वाईट भोग संपून कधी जातील आणि चांगले दिवस कधी येतील हे देखील तुम्हाला समजणार नाही. इतकी स्वामींच्या नावामध्ये शक्ती आहे की महाराज त्या वाईट भोगांचं आपल्यापर्यंत प्रभाव देखील येऊ देणार नाही. भोग तर सगळे भोगूनच पूर्ण करावे लागतात, पण नामस्मरणाने आणि रोजच्या अध्याय पठणाने त्याची तीव्रता मात्र कमी होते, त्याचा त्रास आपल्याला खूप कमी येतो. त्यानंतर गुरूंवरती पूर्णपणे श्रद्धा ठेवायचा, व्यवसाय प्रगती व्हायला नक्कीच मदत होते. गुरुभक्ती उत्तम होईल आणि गुरुकृपा राहील. बघा, हे सगळं स्वामीचरित्र सारामृताची फलश्रुती आहे. लहान वयातच मनुष्य हा सन्मार्गाला लागतो, योगाभ्यासात प्रगती होत असते, धर्मभेद भाव दूर होतील आणि अध्यात्म ज्ञान प्राप्त होईल, त्याचं मार्गदर्शन आपल्याला मिळेल, संकटातून सुटका होईल. बघा, <clears throat> ज्या ज्या सेवेकरांना आपल्या जीवनात स्वामी सेवेने खरोखरच काहीतरी बदल घडून आणायचा आहे ना, त्यांनी मात्र स्वामींची ही सेवा रोज नित्यनेमाने करावी. कोणती सेवा तर सगळ्यांनाच माहिती आहे. श्री स्वामी चरित्र सारामृताची रोज 3 अध्यायाचं क्रमशः पठण आणि 11 माळी जप आणि त्यासोबतच श्री सुक्तमचं एक वेळा पठण. अगदी आवर्जून ही सेवा तुम्ही रोजच्या रोज करा. कालभैरवाष्टक तर आपण रोजच आपल्या घरामध्ये घेतो. नित्यनेमाने ह्या सेवा करा. ह्या सेवा करायला फक्त तुम्हाला अर्धा घंटा लागेल. अर्धा घंटा तर आपण त्यांना देऊच शकतो नक्की. ह्या सेवा करा आणि तुमचं आयुष्य सोनं करून घ्या. चला तर मग, आवडली असेल माझ्या जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तोपर्यंत माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.